एकोणीसशे त्र्याहत्तर साली दळवींनी चक्र ही कादंबरी लिहिली. तिच्यावर नंतर याच नावाचा चित्रपट आला. स्मिता पाटीलने अभिनय केलेला होता त्यामध्ये, आपल्यापैकी बहुतेकांना आठवत असेल. त्यानंतर अधांतरी, कवडसे, दुर्गी, ऋणानुबंध, चक्रव्यूह, महानंदा अशा एकवीस कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. कोकणातील भावीन प्रथा, या भाविनींचं सामाजिक जीवन यावर भाष्य करणारी महानंदा ही कादंबरी अतिशय गाजली. त्यावर नंतर याच नावाचा चित्रपट आला. दुर्गी या कादंबरीवर उत्तरायण तर ऋणानुबंधवर कच्चा लिंबू हे चित्रपट नंतरच्या काळामध्ये निर्माण झाले. सुखदुःखांची, मानवी स्वभाव प्रभावाची वेगवेगळी रूपं, कामवासना, तिचे मानवी मनावर होणारे चांगले वाईट परिणाम, वेडसर लोक, शारीरिक मानसिक वेदना, सांसारिक प्रश्नांनी गांजलेल्या व्यक्तिरेखा दळवींच्या या कादंबऱ्यांमधून आपल्याला पाहायला मिळतात. एकोणीसशे त्र्याहत्तर साली दळवींनी सभ्य गृहस्थ हो हे नाटक लिहिलं. हे नाटक आणि नंतरच्या काळामध्ये आलेलं हरी अपहरी ही अशी नाटकं सोडली तर त्यांची बाकी बहुतेक सारी नाटकं गंभीर, प्रेक्षकांना अस्वस्थ करणारी, विचार करायला भाग पाडणारी अशी आहेत. बॅरिस्टर, सूर्यास्त, महासागर, कालचक्र, पुरुष, नातीगोती, संध्याछाया अशी एकंदर एकोणीस नाटकं त्यांच्या नावावर आहेत. अत्यंत प्रभावी व्यक्तिरेखा हे त्यांच्या लिखाणाचं वैशिष्ट्य या नाटकांमधून सुद्धा पाहायला मिळतं. ही बहुतेक सगळी नाटकं रंगमंचावर आली. दुःखी, मूकपणे सारं काही सोसणाऱ्या अभागी स्त्रिया जशा या त्यांच्या बहुतेक नाटकांमधून दिसतात, तशी वारंवार वेडी माणसं किंवा विकृतीचं चित्रण केलेलं दिसतं. मानवी जीवनातील कारुण्याचं बारकाईने आणि तपशीलवार दर्शन त्यांनी घडवलेलं आहे. वृद्धापकाळातील एकाकीपणा, वृद्धांच्या शारीरिक मानसिक समस्या यांचं दर्शन संध्याछाया नाटकातून घडतं. तर सत्तेचा दुरुपयोग, स्त्रीवरचा अन्याय, शोषण याचं दर्शन पुरुष नाटकामधून दिसतं. मतिमंद मूल घरी असल्यामुळे आई वडिलांची कशी कुचंबणा होते हे दाखवणारं त्यांचं नातीगोती हे नाटक आजही आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल. त्यांनी आपल्या नाटकांमधून जे काही हे महत्त्वाचे विषय समाजापुढे मांडले ते आजही आपल्याला कुठे ना कुठे तरी पाहायला मिळतात. शिवाय त्यांची दाहकता आजही फारशी कमी झालेली नाही हे दुर्दैवी वास्तव. दळवींनी आपल्या लेखनामधून वेडी माणसं किंवा काही ना काहीतरी विकृती याचं दर्शन का घडवलं? मानवी जीवनातील अंधाऱ्या जागा, कारुण्य यांची त्यांना एवढी ओढ का होती? हे असे जे काही प्रश्न त्यांचं लेखन वाचल्यानंतर आपल्याला पडतात त्यातील बऱ्याचशा प्रश्नांची उकल एका पुस्तकामधून होते. ते पुस्तक म्हणजे आत्मचरित्राऐवजी. दळवींनी स्वतः आत्मचरित्र लिहिलं नाही, कारण ते म्हणत आत्मचरित्र ही सर्वसाधारणपणे आत्मसमर्थनार्थ लिहिली जातात.
खरंखुरं आत्मचरित्र लिहिण्याचं धाडस नसेल तर भल्या माणसानं आत्मचरित्र लिहूच नये. त्यामुळे त्यांनी स्वतः आत्मचरित्र लिहिलं नाही, पण प्रसंगविशेषाने जे काही आत्मपर लेख लिहिले त्याचा संग्रह म्हणजे आत्मचरित्राऐवजी. अत्यंत ओघवत्या पारदर्शी शैलीमध्ये लिहिलेले हे लेख वाचकाला अगदी गुंतवून टाकतात. स्वतःच्याच मृत्यूच्या अफवेवर आपुले मरण पाहिले म्या डोळा हा खुसखुशीत भाषेतला लेखही यामध्ये आहे. तो वाचल्यानंतर असं वाटतं, स्वतःच्याच मरणाची अशा प्रकाराने खिल्ली आपल्याला उडवता येईल का? एक रसिक खवय्या असं दळवींचं दर्शन ज्यामधून घडतं तो लेख माझे खाणेपिणे माझा मत्स्यावतार आता आपल्यासमोर सादर करते आहे धनश्री भिडे.
माझं गाव आरवली. हे एक सुंदर गाव आहे, समुद्रकिनाऱ्यावर वसलेलं. त्यामुळं आमचं मुख्य खाणं म्हणजे मासे, भात आणि मासे. माझे नेहमीचे आवडीचे जेवण म्हणजे स्थानिक आणि अतिशय रुचकर असा लाल जाड्या तांदळाचा भात, मासळीची आमटी, तळलेली मासळी आणि मासळीचे सुके. दुसऱ्या महायुद्धात रेशनिंग सुरू होईपर्यंत माझ्या जेवणात चपाती नव्हती, फक्त भात आणि मासे. आमटीबरोबर पहिला भात, आणखी आमटीबरोबर दुसऱ्यांदा भात, शेवटी सोलकडीबरोबर तिसऱ्यांदा भात. आता एका जेवणात तीनदा भात घेण्याची परिस्थिती राहिलेली नाही. डायटिंग बसलंय ना बोडक्यावर, त्यामुळं तोलून मापून फक्त दोनदा भात. मी शाकाहारी जेवण सहसा जेवत नाही. आरवलीच्या वातावरणात पहिली सोळा वर्ष गेल्यामुळं माझ्या जिभेवर मासळीचा जबरदस्त प्रभाव राहिलेला आहे आणि मीही तो टिकवून धरलाय. परंतु माझे मासळीचे प्रेम आणि फिश खाणाऱ्यांचे प्रेम यात फार फरक आहे हं. मी अजून आरवलीकर राहिलेलो आहे. मासळी बाजारात पापलेट, हलवा, रावस, सुरमई यासारख्या चार पाच मोठ्या माशांचे प्रकार दिसले नाहीत की फिश खाणारे अस्वस्थ होतात. हे चार पाच मोठे एका काट्याचे मासे आणि बिनकाट्यांची कोलंबी एवढंच त्यांचं खाणं. मी अद्याप आरवलीकर असल्यामुळे माझी आवड निवड वेगळी आहे आणि बरीचशी ऋतुमानाशी निगडीत आहे. उदाहरणार्थ आता पावसाळा सुरू झालाय तर खाडीत मिळणारी पावसाळी मासळी मी आवडीने खातो. बोथ, मुडदशा, खजुरी, काळुंद्री, मोदके, तांबोशी, टपटप उडणारी खाडीतली कोलंबी यासारख्या अत्यंत रुचकर माशांना पावसाळ्यात विशेष चव असते. पावसाळा संपता संपता श्रावण, भाद्रपद या महिन्यात बांगडुले, पेडवे आणि इणगे मिळतात. इणगात भरपूर काटे असतात आणि काट्यांसकटच ती फस्त करावी लागतात. हे तिन्ही प्रिय मासे मुंबईत मिळत नाहीत. त्यासाठी आरवलीला किंवा गोव्यालाच जावे लागते. हळदीची पाने टाकून या तिन्ही माशांचे सुके करावे. भात, मग कसलीही आमटी आणि हे सुके. जेवणानंतर दोन तास झोपायला मात्र हवे. दिवाळीच्या सुमारास नवीन पापलेटे येतात. त्यावेळी दोन तीन दिवस मी पापलेटच खातो. त्यातही कापरा, नेमूड या नावाने मिळणारा प्रकार मी अधिक पसंत करतो. पापलेट आणि हलवा यांच्या मिश्र विवाहाची ती देणगी आहे असं म्हणतात. पण उत्कृष्ट चव सर्रास मिळतही नाही. हल्ली बांगडे जवळपास वर्षभर मिळतात, पण त्यांना खरी चव नसते. दिवाळीकडे येणारा बांगडाच खावा. याच सुमारास मिळणारा करली हा भरपूर अणकुचीदार काटे असलेला मासा खूप चवदार असतो. तो तिरका कापावा लागतो, त्यामुळे काटे व्यवस्थित सोडवता येतात. या माशाची उडीद मेथी पद्धतीची आमटी आणि भात, वाह! त्यानंतर दुपारी तीन तास तरी झोपले पाहिजे. कोलंबीबद्दल दोन शब्द लिहिले पाहिजे. बाजारात हल्ली सोललेली, गोठवलेली म्हणजे फ्रोझन कोलंबी मिळते. प्लास्टिक पाकिटेच मिळतात. ही कोलंबी खाणे तर सोडाच, मी ती पाहूसुद्धा शकत नाही. ही तांबडी कोलंबी असते आणि ती फार मोठ्या प्रमाणावर मिळते. माझ्या आवडीची कोलंबी म्हणजे खाडीतली. ती हिरवी असते, दुसऱ्या प्रकारची पांढरी असते. याशिवाय पावसाळ्यात मिठागरात तयार होणारी कोलंबी मिळते. ही सुद्धा शेवाळी रंगाचीच आणि मोठी असते. खूप महागडी असते. आकारानुसार आणि ताजेपणानुसार एकेका कोलंबीला पाच पाच रुपये सुद्धा पडतात. पाच सहा कोलंब्या मी एकट्याने खायच्या म्हणजे तीस पस्तीस रुपये जातात. पण ते जातात हे खाऊन झाल्यावर लक्षात येतं. मी स्वतः मासळी बाजारात जातो, कारण स्वतः पाहून आणल्याशिवाय चांगली मासळी मिळू शकत नाही आणि चांगले मासे खाल्ल्याशिवाय दिवस चांगला जात नाही. मी तीच तीच मासळी रोज खात नाही. रोज वेगळा मासा हवा. माशाला कांती असते, ती पाहून पाहून डोळे तयार झालेले असतात. ताजा बिनबर्फाचा मासा तेजस्वी दिसतो. जेवढा जास्त तेजस्वी तेवढा जास्त महाग. तो पाहूनच आणावा लागतो. माझ्या डोळ्यात आता ते दीर्घकाळामुळे रसिकत्व आलेलं आहे. या रसिकत्वामुळे मी पैसेही सढळपणे खर्च करतो. हे माहीत असल्यामुळे दादर आणि माहीम येथील दोन्ही बाजारात मला पत आहे. तिथल्या काही कोळणी मैत्रिणी बनल्या आहेत. हो, तुम्हाला काय सांगू, सकाळी साडेनऊ दहापर्यंत माझ्यासाठी काही खास चिजा राखून लपवून ठेवलेल्या असतात.
आमच्या घरी पाकक्रियांचे पुस्तक पाहून मासळीचे जेवण होत नाही. त्यासाठी हात लागतो. आंतरिक जाणीवा समृद्ध व्हाव्या लागतात. उदाहरणार्थ पावसाळ्यात खाडीची कोलंबी आणली आणि बरोबर पावसाळ्यातच मिळणारे कोवळे आंबाडे आणले की माझी बायको ते आंबाडे घालून कोलंबीची जाड रसाची आमटी करणार. पेडवे आणले की त्याची आमटी नाही, सुकेच होणार. त्यासाठी तिरफळे बाहेर येणार. असो, तोंडाला पाणी सुटते, कागदावर लाळ पडेल.